shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील वैदुवाडी येथील हनुमान मंदिर परिसरात जुन्या वादातून एकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. विशाल संतोष शिंदे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी किरण शिवाजी शिंदे, विजू काळू शिंदे, चेतन काळू शिंदे अशा तीन जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. महानगरपालिका नोंदणीकृत ठेकेदार संघटनेच्या अध्यक्षपदी सचिन लोटके तर उपाध्यक्षपदी शोएब शेख, ओमकार देशमुख, नाझीर शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी निवडीसाठी ठेकेदारांची नुकती बैठक झाली. यावेळी अध्यक्ष व उपाध्यक्षासाठी शाकीर शेख यांनी शिफारस केलेल्या नावाला सर्वानुमते अनुमोदन देण्यात आले. सांडपाणी वाहून जाण्यासाठी महापालिकेच्या वतीने शहरात गटारी व मोठमोठ्या ड्रेनेज लाईन बांधल्या आहे. सफाईसाठी ड्रेनेजवर झाकणे बसविलेली असतात. बहुतांश वेळा ही झाकणे तुटतात, त्यामुळे ती केवळ वरच्यावर ठेवून दिलेली असतात, तर काही वेळा ड्रेनेजला झाकणच नसते. अशा ठिकाणाहून जाणे म्हणजे अपघाताला निमंत्रण देणे असते. नगर शहरात अशा पद्धतीने अनेक धोकादायक ड्रेनेजची झाकणे निदर्शनात येत असून महापालिकेचे याकडे दुर्लक्ष होत आहे. कंपनीतील कामगार चेष्टा करू लागल्याने ती माझी बायको आहे असे सांगत असतानाच एकाला लोखंडी पट्टीने मारहाण करण्यात आली. हा प्रकार पाच जून रोजी नागापूर एम I D सीतील आनंद एंटरप्राइजेस येथे घडला. दत्तात्रय किसन गोहड असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी भाऊसाहेब सुखदेव पानसांबळ, राहुल मचिंद्र दलंदले, लहू राजाराम होळकर या तिघांविरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी शनिवारी शहरातील कोतवाली, तोफखाना व M I D C police ठाण्यांना अचानक भेट देऊन अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. यावेळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे दिसून आल्यास प्रभाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही ओला यांनी दिलाय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.